ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळच्या मुख्य रस्त्यावर खड्डे, जलजीवन योजनेचा कारभार चव्हाट्यावर, त्वरित रस्ता दुरुस्तीची मागणी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील मुख्य रस्ता सध्या दयनीय अवस्थेत असून नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. सदर योजनेसंदर्भात जनतेतून अनेक तर्कवितर्क केले जात आहेत.
तारदाळमधील गणेश मंदिर, बिरदेव मंदिर ते खांडेकर गल्लीपर्यंतचा सदर मुख्य रस्त्यावर जलजीवन योजनेच्या पाईपलाईनसाठी खुदाई करण्यात आली होती. उकरलेला रस्ता वेळेत न भरल्यामुळे पावसामुळे ठिकठिकाणी पाण्याचे डोह तयार झाले होते. रस्त्यावर साचलेलं पाणी आणि चिखल यामुळे दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणी अपघाताची शक्यता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांनी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्याकडे तक्रार करून तब्बल दीड महिना होऊन देखील या गंभीर समस्येकडे संबंधित प्रशासनाचे व मक्तेदारांचे याचे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. नागरिकांच्या जीवाशी रोजचा खेळ सुरू आहे. जलजीवन योजनेसारखी महत्त्वाची योजना राबवताना सार्वजनिक सुविधांचे नुकसान टाळणं गरजेचं असताना देखील संबंधित मक्तेदार यांच्याकडून मनमानी पद्धतीने काम सुरू आहे. दोन ते अडीच वर्ष झाली अद्याप काम पूर्ण झालं नसल्याने संबंधित जलजीवन योजनेसंदर्भात ग्रामस्थातून तर्कवितर्क लढवले जात आहेत. सदर योजनेचे पन्नास टक्के काम अपूर्ण असल्याने ग्रामस्थातून तीव्र संतप्त प्रतिक्रिया उमटत असून या मुख्य योजनेला वाली कोण असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.